चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. Sound, ज्याला आपण ध्वनी असं म्हणतोय, ध्वनी धला व जोडलेलं बरं, महेंद्रसिंग धोनी नाही म्हणायचं, Sound म्हणतोय आपण. महत्वाचा टॉपिक आहे, abhyas katta ऍप आहे, इयत्ता आठवीचं पुस्तक आहे विज्ञानाचं. आणि तुम्हाला माहिती आहे या टॉपिकवर सातत्याने प्रश्न येत आहेत, फार ते कानापासून सगळा सगळा घंटी सगळ्या आपण या ठिकाणी आज वाजवणार आहोत याच्या घंट्या. ओके, चला सुरुवात करूया. ध्वनी, ध्वनी कसा तयार होतो, पहिली गोष्ट ध्वनीची निर्मिती कशी होते आहे, प्रोडक्शन ऑफ Sound आम्ही म्हणतो. ध्वनी तयार कसा होतो? आता मी बोलतोय, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतो आहे, हा नेमका येतोय कसा, हा नेमका येतोय कसा ते आम्हाला समजून घ्यावं लागणार आहे, लक्षात घ्या. बघा, सगळ्यात महत्वाचं आहे कंप पावन. एखादी वस्तू कंप पावत असेल तर त्यातून ध्वनीची निर्मिती होते हे आपल्याला माहिती. कंप पावते हा वस्तू, कंप पावते आहे. आणि मग नादकाटा जो आहे त्याचं उदाहरण या ठिकाणी समजून घेण्याची गरज त्यांनी सांगितलेला आहे. धातूपासून बनलेला नादकाटा आपण त्याला म्हणतो. बघा, हा नादकाटा आहे, कंपन पावतो, उभ्या रेषांचा वापर या ठिकाणी केलेला आहे, हे सभोवतालच्या हवेची स्थिती दाखवण्यासाठी, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता बघा, त्या नादकाट्याचंच एक उदाहरण दिलंय तुम्हाला की ध्वनीची निर्मिती कशी होते या नादकाट्यामधून. ध्वनी निर्मिती समजून घेण्यासाठी एक उदाहरण आहे, एवढं लक्षात घ्या. ध्वनीची निर्मिती समजून घेण्यासाठी उदाहरण आहे. एखाद्या ठिकाणी हा आपडला तुम्ही की त्याची नियतकालिक अशी हालचाल सुरू होणार आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं हालचाल सुरू होणार. नादकाट्याच्या भुजा एकमेकापासून दूर गेल्या, भुजालगतची बाहेरील हवा दाबली जाते व तेथे हवेचा दाब तुलनेने वाढतो. बघा, या भुजा लांब गेल्या, इथे हवा दाबली जाणार आहे, दाब वाढतोय, उच्च दाबाची स्थिती आपण त्याला म्हणतोय. आणि इथे जिथे उच्च दाब आहे, उच्च घनता आहे, त्याला आम्ही संपीडन असं म्हणतोय, कॉम्प्रेशन असं म्हणतोय. बघ, इथे इथे कॉम्प्रेशन आहे, जिथे घनता जास्त आहे, जिथे दाब जास्त आहे त्याला संपीडन असा शब्द आहे, त्याला कॉम्प्रेशन शब्द आहे. आणि जेव्हा त्या भुजा एकमेकांच्या जवळ येतील, बघा हे हे आता जवळ आलं, हे जवळ आलं, इथे काय झालं, विरळपणा आला, दाब कमी झाला, घनता कमी झाली. बघा, हवेचा दाब कमी होतोय, त्याच्यानंतर कमी घनता होते, याला आम्ही विरलन असं म्हणतोय. रेअरफॅक्शन हा शब्द आहे. एक संपीडन, कॉम्प्रेशन जिथे घट्ट आहे आणि जिथे विरलन होतंय त्याला आम्ही री रेअरफॅक्शन असं म्हणतो आहे.
आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर संपीडन स्थिती आहे, याच्यातील हवेतील रेणूंनी आपली ऊर्जा पुढील भागातील रेणूंना दिल्यामुळे तेथील हवा संपीडन स्थितीमध्ये जाते, हे लक्षात ठेवा. संपीडन स्थिती आहे त्याच्यामध्ये ती जाते आहे. भुजांच्या अशा प्रकारच्या अतिशय वेगाने होणाऱ्या नियतकालिक हालचालीमुळे हवेत संपीडन व विरलन यांची मालिका निर्माण होते आणि नाद काट्यापासून दूरपर्यंत हवा पसरत जाते. याला आम्ही ध्वनी तरंग असं म्हणतो, Sound वेव्ज असं म्हणतो. हवेमध्ये आपण म्हणतो ना, लांबून मला आवाज ऐकायला, ते काय वेव्ज येत आहेत, वेव्ज, ध्वनी तरंग आपण त्याला म्हणत असतो. काय म्हणत असतो? ध्वनी तरंग आपण त्यास म्हणत असतो. आकाश भाऊ, स्टॅमिनाचा काही विषय नाही, एकदा आवड असेल ना बस, मग स्टॅमिना आपोआप तयार होतो. आता ही ध्वनी तरंग जेव्हा आमच्या कानावर पडतात तेव्हा काय होतं, कानामध्ये कानातील पडदा कंपित पावतो. बघा, पडदा, तुमच्या कानात पडदा आहे, तो कंप पावतो आणि त्या कंपनातून विशिष्ट संदेश मेंदूपर्यंत पोहोचतात आणि आपल्याला ध्वनी ऐकल्याची जाणीव होते. आपल्या मेंदूला ट्रेनिंग झालंय, आपण जे ऐकतो, मी म्हटलं ना काका, हे काकाचं ट्रेनिंग आहे मेंदूला, की काकाचा अर्थ काय लावायचा. फार मोठी प्रोसेस आहे ती, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मराठीचं व्याकरण घेतो ना आपण, मराठीचं सकाळी होईल लेक्चर, ओके, डेली आपण एक लेक्चर घेतोय मराठीचं, इंग्लिशचं. आता रात्री साडेनऊ वाजता आपलं इंग्लिशचं सेशन आहे. इंग्लिशचे विविध परीक्षांना आले पीवाय क्यू आपण घेणार आहे साडेनऊ वाजता रात्री abhyas katta ॲपवर. आता ध्वनीचं जे प्रसारण आहे आणि माध्यम आहे, propagation of sound and medium. बघा, लहरीच्या माध्यमातून ध्वनी प्रवास करतात, पहिला मुद्दा, माध्यमातून प्रवास करतात, लहरीच्या रूपाने प्रवास करतात आणि आपल्या कानापर्यंत येतात. पण माध्यमाचं नसेल तर काय होणार, हा प्रश्न येऊन गेलाय तुम्हाला. ते माध्यम नसणं म्हणजे त्याला तुम्ही कोणती जागा म्हणतात? प्रश्न भारी, मला उत्तर द्यायचं आहे. बरोबर आहे, ध्वनीची तीव्रता कशात मोजतात विचारलेला आहे. मग सगळ्यात महत्वाचं, ध्वनीची निर्मिती व्हायची आहे, प्रसार व्हायचा आहे ना, तर सगळ्यात महत्वाचं हवेसारखं माध्यम असलं पाहिजे. हवेसारखं माध्यम असलं पाहिजे. हा, जिथे हवाच नाही त्याला आम्ही निर्वात म्हणतो, त्याला आम्ही व्हॅक्यूम म्हणतो. मग ते निर्वात पंपाच्या सहाय्याने हंडीमधली हवा आम्हाला बाहेर काढता येते. हंडीमध्ये एक विद्युत घंटी असून अं, तिचे तिची जोडणी जी आहे हंडी झाकणातून केली जाते. त्या ठिकाणी विद्युत घंटी कशी बनते, त्याच्यातून ध्वनी कसा तयार होतोय ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आता एक लहानसं उदाहरण आहे, समजून घेण्यासारखं आहे. काय, चंद्रावर तुम्ही जर गेले, दोघं अंतराळवीर आहात तुम्ही, हे समजा अंतराळवीर, तुम्ही इथे उभे, तुमचा मित्र दुसरा अंतराळवीर इथे उभा आहे, तुम्ही बोलताय ते करणार, अरे आज मस्त कोणता दिवस आहे आज, हा तुम्ही त्याला सांगतायत मस्त पैकी एकदम, त्याला ऐकायलाच येत नाही, त्याला ऐकायलाच येत नाही. का ऐकू येत नाही? कारण चंद्रावर हवाच नाही, चंद्रावर हवा नाहीये, लक्षात घ्या. आणि ध्वनी प्रसारणासाठी आवश्यक माध्यम दोन अंतराळवीरामध्ये नसल्याने त्यांच्यामध्ये माध्यमामार्फत होणारं ध्वनी प्रसारण होऊ शकत नाही. दोन्ही हवा पाहिजे. हा, हे भ्रमणध्वनीसारखे तंत्रज्ञान वापरू शकतात त्या ठिकाणी आणि संवाद साधू शकतात, लक्षात ठेवायचं आहे.
म्हणजे लहरी. पण ध्वनी भ्रमणध्वनीमध्ये विशिष्ट लहरींना प्रसरणाची साठी याची माध्यमाची गरज नसते, हे लक्षात ठेवायचं आहे, महत्वाचं आहे. पुढे मी जातो. आता या ठिकाणी प्रयोग यांनी दिला, आपल्या याच्यात जास्त घेणं नाही, आपलं वारंवारता बघायची, हे हे समजून घ्यायचं आपलं. ध्वनी तरंगांची वारंवार वारंवारता, फ्रिक्वेन्सी ऑफ Sound वेव्ह आपण कशाला म्हणतोय बघा, ध्वनी तरंगाची वारंवारता. नाद काट्याचं जे कंपन आहे ना, त्याच्यामुळे काय होते, हवेमध्ये संपीडन आणि विरलन हे निर्माण होत आहे. संपीडन आणि विरलन तयार होत आहे नाद काट्याच्या कंपनामुळे. ओके, महत्वाचं आहे. आता अधिक सूक्ष्म रीतीने जर आम्ही पाहिलं तर हवेची घनता आणि दाबातील बदल या ठिकाणी आपण बघतोय. बघा, विरल आणि संपीडन मिळून एक आवर्तन तयार होतं. म्हणजे बघा, हे विरल आहे, हे संपीडन. बघा, वाढलेला दाब या ठिकाणी, हे बघा, हे संपीडन आहे, इथे विरल आहे. हे आणि हे इथपर्यंत तयार झाले एक आवर्तन. ध्वनीच्या संबंधित हवेच्या रेणूंची गती बघा, जिथे दाट आहे तिथे रेणूंची गती जास्त आहे. दाट घट्ट जे म्हणतो ना आपण तिथे, ते लक्षात घ्या. आणि त्याच्यानुसार मग वातावरण दाब जो आहे तो ठरत असतो, हेही आपल्याला माहित असलं पाहिजे. मित्रांनो, आपण हे सगळे लेक्चर्स abhyas katta या ऍपवर तुम्हाला सिस्टमॅटिकली देतोय, विविध परीक्षांसाठी कोर्सेसच्या स्वरूपामध्ये देतो आहे, कोर्सेसच्या स्वरूपात देतोय. abhyas katta ऍपवर ग्रामसेवकची विजयी भव बॅच तुमच्यासाठी आहे. त्याच्यानंतर इथे आता पुरवठा निरीक्षकची एक फास्ट ट्रॅक बॅच आपण टाकली आहे, नवीन बॅच तुमच्यासाठी, पुरवठा निरीक्षक हे पेपर संपले न्यायालयाचे. आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची बॅच आहे, कृषी सेवकची बॅच आहे, खाकी बॅच आहे पोलीस भरतीची, त्याच्यानंतर तलाठीची संपूर्ण बेसिक बॅच आहे, पुढे महा टीईटी आहे, सरळ सेवेची सुपर बॅच आहे. या सगळ्या बॅचेस तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटणार आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ओके, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे जात आहे. आता याच्यात सगळ्यात महत्वाचं आपण एक गोष्ट करतोय, तुम्हाला क्वेश्चन पेपर्स घेतोय आणि त्याचे प्रश्न उत्तर, त्याचे उत्तर तुमचे भेटतायत ना, मला वाटतं ते तुम्हाला बरंच काही शिकवून जात आहेत. काल आपण विज्ञानावर टेस्ट घेतली पन्नास प्रश्नांची, किती जणांनी सोडवली, किती जणांना उत्तर जमले मला सांगा. माझ्या डोक्यात ते टेस्टचं चाललं होतं, त्यामुळे ते उत्तर मध्ये आला शब्द. पन्नास प्रश्नांची टेस्ट किती जणांनी सोडवली काल रात्री आपण साडेनऊ वाजता घेतलेली आहे आहे बघितली पाहिजे प्रत्येकाने. बघा, त्याची पीडीएफ तुम्हाला टाकली आहे abhyas katta ॲपवर, त्याचं लेक्चर तुम्हाला टाकलंय abhyas katta ॲपवर. बघा, विरलन आणि संपीडन मिळून तरंगाचं एक आवर्तन तयार होतं, हे तुम्हाला माहित असलं. सायकल तयार होते, जितक्या वेळा ते मागे पुढे होतील ना तितकी आवर्तनं एका सेकंदामध्ये हवेत तयार होतात, हे माहित असलं पाहिजे, ते माहित असलं पाहिजे. आता एका सेकंदामध्ये निर्माण होणारी जी आवर्तनाची संख्या आहे ना, ती म्हणजे ध्वनी तरंगाची वारंवारता. फ्रिक्वेन्सी कशाला म्हणतो आम्ही? फ्रिक्वेन्सी हा शब्द वारंवारिता हर्ट्ज मध्ये मोजलं जातं, हे एकक तुम्हाला वारंवार विचारलं जातं, वारंवारतेचं एकक.
मेगाहर्ट्स वगैरे मग त्याच्यातली ती आणखी पुढची मोठी एककं आहेत, ते लक्षात ठेवा. नदीम भाऊ पोलीस भरतीची बॅच चालू आहे ना, खाकी बॅच आहे, ऍपवर जाऊन बघता येईल, तिकडे सुद्धा हे सगळे लेक्चर भेटतील. एका सेकंदात जर एक कंपन झालं तर त्याची वारंवारता एक हर्ट्स. बघा आता इथे तुम्हाला हे दिलंय की नादकाटा एका सेकंदात एकशे बा पाचशे बारा वेळेस जर हे होत असेल तर त्याची वारंवारता पाचशे बारा. मग तो कंप पावेल, मग त्यासाठी आकार, लांबी, जाडी, तो कशापासून बनलेला आहे, कंपनासाठी वेगवेगळे मुद्दे आहेत, ते तुम्हाला माहित असले पाहिजे. आणखी एक प्रयोग यांनी दिलेला आहे, ध्वनी ध्वनीची वारंवारता मोजणारी ऍप्लिकेशन सुद्धा मोबाईलवर अवेलेबल आहेत. आता ध्वनी आणि संगीतामध्ये काय फरक आहे? फरक आहे बघा, Sound अँड म्युझिक, सा रे ग म प ध नि. बघा या प्रत्येकाला आहे ना हर्ट्स बरं का, म्हणजे हे जे सा आहे का दोनशे छप्पन्न हर्ट्स वारंवारता याची साची, रे दोनशे ऐंशी, ग तीनशे बारा, म तीनशे शेहेचाळीस, प तीनशे चौऱ्याऐंशी, ध चारशे सव्वीस, नी चारशे ऐंशी. ते तसंच म्हटलं गेलं पाहिजे. आपला आपण जनरल म्हणलो मी सा रे ग म प ध नि सा, ते काय असेल, पण हे सा रे ग म, हे सा रे ग म त्याचा कालावधी वाढत जाणार आहे, त्याची उच्चता वारंवारता वाढत जाणार आहे, ते लक्षात आलं पाहिजे, ते लक्षात ठेवा. आता बघा या ठिकाणी तुम्हाला पुढचा मुद्दा जो बघायचा आहे तो म्हणजे संगीत आणि ध्वनी, त्याचा काय संबंध. संगीत जे तयार होतं ना, स्वर जे तयार होतात का, स्वर म्हणतो आपण, स्वरांची निर्मिती ही ध्वनी तरंगाच्या वेगवेगळ्या वारंवारतेमुळे वेगवेगळ्या पद्धतीचे स्वर जे आहेत त्यांची निर्मिती होते वेगवेगळ्या वारंवारतेमुळे ध्वनीच्या, लक्षात ठेवायचं. संगीतामध्ये स्वर निर्मितीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वाद्यांचा वापर आम्ही करत असतो. मग त्यामध्ये सतार आहे, व्हायोलिन आहे, गिटार आहे, यासारखे तंतुवाद्य आहेत, बासरी, सनई यासारखे फुंकवाद्य या ठिकाणी आहेत. आणि मग यामधून वेगवेगळ्या प्रकारचे स्वर तयार होत असतात. गळ्यामधून सुद्धा आम्ही स्वर तयार करत असतो. तंतुवाद्यामध्ये जो तारांवरचा ताण आहे का तो कमी जास्त करून त्या ठिकाणी ते स्वराची हे कमी जास्त करता येते, कंपन कमी जास्त करता येतात, वेगवेगळे स्वर तयार होतात. पुढे बासरीसारखं फुंकवाद्य आहे, बघा बासरी हे फुंकवाद्य आहे, लक्षात ठेवा. लहान लहान गोष्टी शिकत चालायची, तिथे निर छिद्र दाबायचे, मोकळी करायचे, त्याच्यातून तुमचं स्वर निर्मिती होणार आहे, लक्षात ठेवायचं. स्वरांची निर्मिती, संगत संगीताची निर्मिती. इकडे तुम्ही सा रे ग म प ध नी तुम्ही बघताय चारशे ऐंशी पर्यंत, म्हणजे दोनशे छप्पन पासून ती ही वाढत गेलेली आहे. वेगवेगळी वाद्य आहेत. बरं, याच्यातली कोणती वाद्य तुम्हाला माहिती मला सांगा. असेल काही संगीतप्रेमी लोक असेल, मला मला काही येत आहेत ओळखता, वीणा ओळखता येतो आहे, त्याला ही बासरी म्हणतोय आपण, बरोबर, त्याला काहीतरी पिपाणी म्हणतो आपण. हे ते काय असतं रे तिथे मोठ्या लग्नात असतं, हे तबला वगैरे आहेत, ही काय पेटी आहे का काय सांगा बरोबर, सांगा, आलं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे. आता मानवनिर्मित ध्वनी जो आहे ना हा महत्वाचा.
तो मानवी स्वरयंत्र तुम्हाला समजून घेण्याची गरज आहे. मानवी स्वरयंत्र, मानव निर्मित ध्वनी काय बघा, सगळ्यात महत्वाचं इथे जे नाही, इथे ही अन्ननलिका तुम्ही बघताय, त्याच्या पुढच्या बाजूला श्वासनलिका आहे, इथे वरती इथे स्वरांचे तंतू आहे. बघा एवढंसं भाग आहे, किती लहान लहान गोष्टी रे, मानवाला किती परिपूर्ण बनवतात. इथे झडप आहे, एक झाकणारी झडप, अन्न गिळताना श्वासनलिकाचा मार्ग झाकून टाकते ती झडप. म्हणतात ठसका लागला बोलताना, म्हणजे पाणी पिताना बोलू नये वगैरे, ते ते आधी स्वरद्वार या ठिकाणी आपण बघतो आहे. आता मानवामध्ये ध्वनी हा तयार कुठे होतो तर स्वरयंत्रामध्ये तयार होतो. बघा बरं, स्वरयंत्र त्याच्यामध्ये हा ध्वनी तयार होतोय. स्वरयंत्र म्हणजे घास गिळताना आपल्या हाताची बोटं घशावर जर तुम्ही ठेवली तर तुम्हाला आतमध्ये एक उंचवटा तुम्हाला जाणवेल, एक हल हलणारा असा वरती जर तुम्ही बघितलं ना, ते स्वरयंत्र आहे, ते स्वरयंत्र आहे. श्वास नलिकेच्या वरच्या बाजूस ते स्वरयंत्र असतं, हे लक्षात ठेवा. त्यामध्ये दोन दोन स्वरतंतू असतात, ज्याला आम्ही व्होकल कॉर्ड्स असं म्हणतोय. बघा, व्होकल कॉर्ड्स या ठिकाणी आहे. या स्वरतंतूमध्ये असलेल्या जागेतून हवा श्वास नलिकेत जाऊ शकते. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. स्वरतंतूमध्ये असलेल्या जागेतून हवा श्वास नलिकेत जाऊ शकते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. फुफ्फुसातील हवा जेव्हा या जागेतून जाते तेव्हा स्वरतंतू कंप पावतात व ध्वनीची निर्मिती होते. ध्वनीची निर्मिती होण्यासाठी स्वरतंतू कंप पावणं महत्वाचं असतं. स्वरतंतू कंप पावणं महत्वाचं असतं. कंपन या ठिकाणी महत्वाचं आहे. स्वरतंतूंना जोडलेले जे स्नायू आहे त्यांचा तंतूवरचा ताण कमी जास्त करू शकतात आणि त्यातून वेगवेगळा ध्वनी तयार होतो. काही तुम्हाला प्रयोग या ठिकाणी दिले आहेत. सगळ्यात महत्वाचं, पुरुषाचे स्वरतंतू हे वीस एम एम एवढी लांब असतात, स्त्रियांची ते पंधरा एम एम असतात. मुलांमध्ये ते आणखी लहान असतात. म्हणजे आवाजाचा आपल्या लक्षात येतो बघा, मोठ्या माणसाचा आवाज आहे, लहान माणसाचा आवाज आहे, पुरुषाचा आवाज आहे, महिलेचा आवाज आहे. स्वरतंतूची लांबी जी आहे ती कुठेतरी त्यावर इफेक्ट करते आहे. आणि आता ध्वनिक्षेपक, ज्याला आम्ही लाऊड स्पीकर म्हणतो बघा, गावाकडचा जो लाऊड स्पीकर असतो तो कसा बनलेला असतो, त्याच्यातून ध्वनीची निर्मिती होते. अंतर्गत रचना आडव्या स्वरूपात या ठिकाणी तुम्हाला दाखवलेली आहे. ओके, त्याच्यामध्ये एक चुंबक असतं, सगळ्यात महत्वाचं इथे लक्षात ठेवा, चुंबक आहे, चुंबक हे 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 कायमस्वरूपी चुंबक या ठिकाणी आहे. त्याला गुंडाळलेलं एक कुंतल या ठिकाणी आहे, म्हणजे असं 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 तार गुंडाळलेली आहे. ओके, विद्युत प्रवाह त्याच्यातून प्रवाहित झाल्यास तुम त्याच्या भोवती एक चुंबकीय क्षेत्र या ठिकाणी तयार होत असते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. चुंबकीय क्षेत्र. आता दोन चुंबक जर एकमेकांच्या जवळ आणले तर त्याच्या स्थितीनुसार त्यांची हालचाल होते, हे तुम्हाला माहित. दोन चुंबक आपण बघतो, एक जनरल जवळ आणले, ते कशा पद्धतीने तुम्ही धरले त्याच्यानुसार ते जवळ येणार किंवा मागे जाणार, दूर जाणार, बरोबर आहे. कोणते टोकं तुम्ही पकडलेले आहे, तोच या ठिकाणी या दोन्ही क्षेपकामध्ये तोच प्रकार वापरलेला असतो, हे लक्षात ठेवायचं आहे.
तुम्ही जेव्हा ध्वनी क्षेपक बघतात तर तुम्ही जर हात लावून बघितला तुम्हाला ते आवाज येईल बघा, धाड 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 हलतंय ते तिकडे. खूप मोठ्या प्रकारचा मोठ्या याचा ध्वनी तुम्ही त्या ठिकाणी तयार करू शकता. डेसिबलमध्ये ध्वनीची मोजणी या ठिकाणी होत असते. ध्वनीचे वाईट परिणाम सुद्धा होतात. ध्वनी प्रदूषण आपण त्याला म्हणतो. खूप जास्त याच्यावर जर तुम्ही ध्वनी हे केला तर ते आता हे पुढच्या इयत्तेमध्ये आपल्याला कशापासून किती डेसिबल ध्वनी निर्मिती होते ते ते विचारलं जातं तुम्हाला. विमानाचा आवाज हा डेसिबलमध्ये किती असतो, बहिरेपणा कधी येतो, कल्याणीताई अगदी बरोबर सांगतायत, तर ते आपलं विचारलं जातं. आता इथे मला सांगा, ध्वनी तरंगातील उच्च दाब आणि घनतेच्या भागाला तुम्ही काय म्हणणार आणि कमी दाब आणि कमी घनतेच्या भागाला तुम्ही काय म्हणणार? बघा, उच्च आणि कमी. ध्वनीच्या निर्मितीला माध्यमाची गरज असते की नसते? बघा, असते की नसते, इंटरेस्टिंग आहे. एका ध्वनी तरंगामध्ये एका सेकंदात तयार होणाऱ्या विरलन आणि संपीडन यांची एकूण संख्या एक हजार इतकी आहे. या ध्वनी तरंगाची वारंवारता किती हर्ट्ज असेल असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, एकूण संख्या एक हजार, मग किती हर्ट्स मध्ये येईल? वेगवेगळ्या स्वरांसाठी ध्वनी तरंगाची टिंबटिंब वेगळी असते. काय वेगळं असतं स्वरांसाठी? म्हणजे ध्वनी क्षेपकामध्ये कोणतं ऊर्जा कशामध्ये रूपांतरित होते हा प्रश्न भारी. हा डायरेक्ट तुम्हाला इथे मी घेतलेला नाहीये, सरळ विद्युत ऊर्जेचं ध्वनी ऊर्जेमध्ये रूपांतर होते. तेवढं एक उत्तर तुम्हाला देतो मी. थोडं तुमचं आधीचंही नॉलेज असणार असं मला वाटतं, त्याच्यामुळे काही प्रश्नांची उत्तर तुम्ही देत चालाल असं माझं मत आहे. आता जोड्या लावा म्हटलं तुम्हाला, मानवी स्वरयंत्र जोडी कशाशी लावा, ध्वनिक्षेपक, जल तरंग, नाद काटा, तानपुरा. पुढे दिले तुम्हाला धातूच्या भुजांची कंपन, हवेच्या स्तंभातील कंपन, स्वरतंतूची कंपन, तारेची कंपन, पडद्याची कंपन. बघा आता ध्वनिक्षेपक म्हटलं तुम्ही पडद्याची कंपन म्हणणार, मानवी स्वरयंत्र म्हटलं की स्वरतंतूची कंपन म्हटला म्हणणार, त्याच्यानंतर नाद काटा म्हटलं की तुम्हाला धातूच्या भुजांची कंपन येईल, बरोबर आहे ना. जलतरंग आणि तारेची, आता तानपुरा म्हटलं की तारेची येईल, जल म्हटलं की हवेचं त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो. तर हे लक्षात ठेवा, थोडंसं लॉजिकल तुम्ही चालत गेले तर मला वाटतं फायदा होत जाणार आहे. Abhyas katta ॲप आहे, स्टेट बोर्डचा बेसिक कोर्स आणलाय तुमच्याकडे आपण. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, सगळं जीके कव्हर होणार आहे तुमचं. अंकगणित बुद्धिमत्तेची बॅच या ठिकाणी आहे, जीकेची आहे, मराठीची आहे, इंग्लिशची आहे. Abhyas katta ॲपवर जा, त्या ठिकाणी अभ्यास करत राहा. रात्री आपण साडेनऊ वाजता इंग्लिशचं लेक्चर येऊन भेटणार आहोत. इंग्लिशचे लेक्चर ज्यांना पाहिजे ना त्यांनी इंग्लिशचं ग्रामर आणि व्होकॅबचा एक स्पेशल कोर्स आहे, तो तुम्ही जॉईन करू शकता abhyas katta ॲप. चला या ठिकाणी आपण थांबतो आहोत. अरे आजचं लहान होतं की रे लेक्चर, लवकर संपलं. चला पटपट पटपट आपण पुढे जाणार आहे. आता पुढचे नववीचे टॉपिक्स मोठे असणार आहे, दहावीचे मोठे असणार आहे. पण चला माझं एक टार्गेट आहे की दररोज मी एक लेक्चर घेत राहणार. किती जण रेडी आहेत की यस दररोज विज्ञानाचे एक लेक्चर घ्या.
पुढचं महिना दीड महिन्याचा उपक्रम आपला असणार आहे. जे नवीन मित्र आहे, एमपीएससी करणारे, कंबाईन करणारे, Saralseva करणारे, ते जर हे बघत गेले, यांचे नोट्स काढत गेले तर तुम्ही डेव्हलप होत जाणार आहे. आणि माझा हेतू एवढाच आहे, पाच पन्नास विद्यार्थी, शंभर विद्यार्थी दररोजचे आपल्याला त्या ठिकाणी भरपूर विद्यार्थी मित्र बघतायत, काही हरकत नाहीये. थोडंसं आता परीक्षा कधी होतील काय होतील याच्यात आहे काही जण ज्यांना जिंकायचं ती लढत राहणार. चला, ज्यांना ज्यांना वाटतंय की हे घेत राहा, आम्ही बघतोय, आम्हाला फायदा होतोय, त्यांनी लाईक करत चला, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवत चला आणि सबस्क्राईब करा चॅनलला. खूप सारे जण आहे, म्हणजे मी ते हे बघितलं यार डाटा, सत्तर टक्के पोरं असे जे बघतात आपले डेली लेक्चर्स पण सबस्क्राईबच करत नाही. म्हणजे फक्त तीस टक्के लोकांनी सबस्क्राईब केलंय. तुम्ही जर आणखी राहिलेले यातले अर्ध्यांनी जरी केलं तर दीड एक मिलियन सबस्क्रायबर झाले असतील आपले. चला, बघताय, तुमचं प्रेम असंच राहू द्या. थांबतोय, धन्यवाद.